नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक नऊशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे सर्वतंत्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी बाराशे सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे सर्वतंत्र आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये. बाजार समिती पुणे आवक सात हजार पाचशे सहा क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.